नमस्कार, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला मिसळपाव कसा करायचा ते सांगणार आहे. त्यासाठी एक वाटी किसलेले खोबरे, कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर, मिक्सरमधून काढलेला कांद्याचा पेस्ट, टोमॅटोचा पेस्ट हे सामग्री वापरलेलं आहे.
दिसू दे
नंतर एका वाटीत सुहाना मसाला अख्खा घ्यायचा. त्यानंतर एक चमचा मीठ, घरकुल मसाला, काळं तिखट दोन चमचे घ्यायचा. त्यानंतर थोडासा हळद, सर्व एकत्रित करून घ्यायचा. मोड आलेली मटकी घ्यायची, एक शिट्टी करून घ्यायची. त्यासाठी एका पातेल्यात दोन चमचे तेल, जिरे मोहरी एक एक चमचा घ्यायचा. त्यानंतर कांद्याचा पेस्ट घालायचा. नंतर लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यासाठी छान तेल सुटेपर्यंत परतायचा. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकायचा, ते पण छानसे परतून घ्यायचा. त्यानंतर किसलेले खोबरे घालायचा, ते पण छानसे परतून घ्यायचा. नंतर कढीपत्ता टाकायचा. एकदम छान अशी भाजून तयार आहे.
त्यानंतर मिक्स केलेले मसाले स सर्व घालायचे. ते पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटोचा पेस्ट घालायचा. छान असं परतून झालेलं आहे. छान कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मोड आलेली मटकी घालायचा. त्यानंतर पाणी घालायचं.
घालू.
छान अशी भाजी तयार आहे. छान तर्री आलेली आहे त्याला. त्यानंतर कोथिंबीर टाकायचं वरून. एक तवा घेऊन बटर किंवा तूप लावून पाव भाजून घ्यायचा. पाव गरम करून तयार झाले आहे. भाजी पण तयार आहे. झाला आपला मिसळपाव तयार.